सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला तालुका पोलिसांच्या धडक कारवाईमध्ये अंमली पदार्थांची तस्करी करणारी टोळी आता सावरगावमधून जेरबंद करण्यात आली आहे. पाच फेब्रुवारीच्या दुपारच्या एक वाजेच्या सुमारास येवला तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार Nashik जिल्ह्यातील राष्ट्रीय व राज्य महामार्गावरील अंमली पदार्थ व मद्यांची होत असलेली तस्करी रोखण्यासाठी नव्याने दाखल झालेले पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानं नगर मनमाड मार्गावरून गोपाळवाडी फाटा या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचलाय. या प्रसंगी लाल रंगाची एर्टिगा एम एच पाच बी एस चौवेचाळीस दहा ही संशयितरित्या पोलिसांना आढळून आली होती. पोलिसांनी या चार चाकीची झाडाझडती घेतली असता गाडीच्या डिक्कीमध्ये दोन प्लास्टिकच्या गोण्या भरून अंदाजे चौदा किलो गांजा सापडून आलाय. बाजार मूल्य अठ्ठ्याण्णव हजार रुपये इतकी आहे. मात्र पोलिसांनी पंचांसमक्ष कार व गांजा यासह पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत इर्टिगा चालक सनी कारभारी भातकुटे, अशोक उर्फ अक्षय राजू पगारे, समीर अक्रम शेख, प्रशांत जाधव सर्व राहणार राहता या सर्व आरोपींना ताब्यात घेतलाय. त्यांच्यावर एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता गिरी यांच्या माध्यमातून सुरू आहे. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, मनमाड पोलीस अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक निरीक्षक सागर कोते, उपनिरीक्षक हर्षवर्धन बहीर, उपनिरीक्षक रामहरी खेडकर, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर हेबाडे, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई आबा पिसाळ, गणेश बागुल, मुकेश निकम, संदीप दराडे, पोलीस हवालदार श्याम थेटे यांसह पथकाने ही कारवाई केली आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
रविवार दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या साधारणतः सव्वा दहाच्या सुमारास आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की नगर म मनमाड रोडवरती मनमाडच्या दिशेनं एक लाल रंगाची एक चारचाकी गाडी येत आहे आणि त्यामध्ये तीन ते चार इसम आहेत आणि ते इसम गांजाची वाहतूक करत आहेत अशी माहिती मिळाली. मग आम्ही सदरची माहिती वरिष्ठांना देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी ट्रॅप लावला सावरगावच्या शिवारामध्ये. तर त्या ठिकाणाला लाल रंगाची इर्टिगा गाडी क्रमांक एम एच झिरो पाच बी एस चौवेचाळीस दहा ही गाडी आली. आल्यानंतर त्या गाडीला आम्ही वाहनांची आम्ही तपासणी करतो आणि नेमकी ही पण गाडी आली, हिची पण तपासणी केली. तर या गाडीच्या डिकीमध्ये आम्हाला गांजा सदृश्य एक तिथं मिळून आलं. मिळून आल्यानंतर त्याच ठिकाणाला हे चार आरोपी त्या गाडीमध्ये बसलेले होते. त्या आरोपीचे नाव नावगाव विचारत असता त्यामध्ये एक अशोक उर्फ अक्षय राजू पगारे, राहणार साई कॉलनी, रांजणगाव रोड, राहता. दुसरा समीर अक्रम शेख, राहणार मोमीनपुरा, एक मिनार मस्जिद बीड, मूळचा मूळचा तो तिथला राहणार आहे आणि हल्ली राहतो बर्फाच्या कारखान्याजवळ इस्लामनगर शिर्डी. तिसरा प्रशांत जनार्दन जाधव हा साई राहणार साई कॉलनी रांजणगाव रोड राहता आणि त्याच्यामध्ये चालक सन्नी कारभारी भातकुटे हा सुद्धा राहत्याचा राहणार आहे. असे चौघजण मिळून आले. तर आम्ही तिथे त्या ठिकाणाला निवासी नायब तहसीलदार पंकज मगर यांच्यासह दोन पंचांसह तिथं आम्ही ताबडतोब त्याची मोजणी केली. तर त्या ठिकाणाला एकूण चौदा किलो गांजा चौदा किलो गांजा सदरच्या याच्यामध्ये मिळून आला. सदरचा गांजा चौदा किलो गांजा आणि पाच लाख रुपये किमतीची ही इर्टिका गाडी मिळून आली. त्यांच्यावरती एन डी पी एस जो कायदा आहे त्याचा कायदा कलम आठ क आणि वीस ब त्याच्यानंतर त्याच्यासह खंड दोन क च्या अनुष अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. यामध्ये आरोपींनी जिथून माल आणला तो माला माल जिथून आणला तिथून त्या माल घेणाऱ्या माल विकणाऱ्याचं, त्याच्यानंतर ज्या ठिकाणाला माल हे देणार होते त्याचे माहिती काढून त्या त्या अनुषंगाने तपास चालू आहे आणि माल घेणारे आणि माल विकणारे विक्री करणारे या दोघांना आम्ही लवकरच गजाआड करत आहोत. यांना सध्या सध्या आरोपी मजकूर हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत.
सर गांजा सर गांजाची एकूण किंमत जी चौदा किलो गांजा आहे तिची सरकारी किंमत किती असेल?
चौदा किलो गांजाची आता आम्ही अठ्ठ्याण्णव हजार किंमत आहे त्याची, अठ्ठ्याण्णव हजार म्हणजे सात हजार रुपये प्रति किलोच्या याच्यानुसार अठ्ठ्याण्णव हजार रुपये त्याची किंमत आहे.